महाराष्ट्राचं आपलं न्यूज चॅनल B चोवीस तास रहा सर्वात पुढे.
आज महाराष्ट्रामध्ये प्रथमच गाव पातळीवर काम करणारे सर्व यंत्रणा, त्यामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन एकशे छत्तीस, ग्रामपंचायत कर्मचारी युनियन, संगणक परिचालक संघटना, अखिल भारतीय सरपंच परिषद या सर्वांच्या समन्वयाने महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचे राज्याध्यक्ष आदरणीय संजीवजी निकम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या चारही संघटना या ठिकाणी एकत्र येऊन अठरा ते वीस दरम्यान संप पुकारलेला आहे. न्यायिक मागण्या या ठिकाणी शासनाने आमच्या मागण्याची दखल घेऊन आज हिवाळी अधिवेशन नागपूर येथे या आमच्या मागण्यावर सविस्तर चर्चा व्हावी व आज आम्हाला अपेक्षा आहे या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन जसे इतर आंदोलनामध्ये ते जॉईंट किलर असतात, त्याचप्रमाणे त्यांच्याच खात्यामध्ये आम्ही सर्व सरपंच, ग्रामसेवक, सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक परिचालक हे सर्वजण मिळून त्यांच्या खात्यामध्ये आम्ही काम करतो. आमची विनंती राहील Latur जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून की त्यांनी राज्य शासनासोबत यशस्वी चर्चा करून हा संप संपाच्या अनुषंगाने केलेल्या मागण्या या ठिकाणी मान्य कराव्या अशी विनंती महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन एकशे छत्तीस शाखा देवणीच्या वतीने मी करतो. या ठिकाणी मी आमच्या ग्रामसेवकाच्या बरेच वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्या ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पद रद्द करून पंचायत विकास अधिकारी हे पद नव्याने निर्माण करण्यात यावं. तसेच जिल्हा परिषदेने अतिरिक्त कामाबाबत नेमलेल्या समितीच्या शिफारशी या ठिकाणी तातडीने लागू करून या ठिकाणी आम्हाला न्याय द्यावा. तसेच जुनी पेन्शन योजना लागू करावी व ग्रामसेवकांना शिक्षकांच्या शिक्षक आमदारप्रमाणे विधा विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व द्यावं अशी विनंती मी अशा ग्रामसेवक युनियनच्या मागण्या आहेत. त्या ठिकाणी संगणक परिचालक यांच्या मागण्या त्यांना किमान वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन या ठिकाणी देण्यात यावं. तसेच टार्गेट सिस्टीम ही रद्द करावी. तसेच ग्रामपंचायत कर्मचारी युनियन यांना नगरपालिका, नगरपंचायत यांच्याप्रमाणे वेतन श्रेणी वेतन श्रेणी देण्यात यावी. तसेच अखिल भारतीय सरपंच परिषदेची मागणी आहे, छोट्या ग्रामपंचायतींना किमान दहा लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी द्यावा व त्यांचा जसं नगरसेवक यांना आमदार निधी असतो तसा सरपंचांना, सदस्यांना निधी देण्यात यावा. तसेच त्यांचे थकीत असलेले मानधन या ठिकाणी द्यावे, वसुलीची अट रद्द करावी, शंभर टक्के अनुदान या ठिकाणी ग्रामपंचायतला द्यावं, अशी आग्रही मागणी या ठिकाणी देवणी तालुका ग्रामसेवक युनियनचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी राज्य शासनाकडे करतो. या ठिकाणी राज्याचे आमचे राज्याध्यक्ष आदरणीय संजीव निकम साहेब या आंदोलनाची या चारही संघटनाला एकत्रित करून या- हा लढा या ठिकाणी उभा केलेला आहे. या ठिकाणी राज्य शासनाने या गाव पातळीवर एकूण राज्य सरकार व केंद्र सरकारच्या बहात्तर योजना या ठिकाणी आम्ही प्रत्यक्षात खाली ग्राउंड लेवलला कधी नियमात कधी नियमाच्या बाहेर जाऊन या ठिकाणी आम्ही काम करत असतो. या ठिकाणी या गावगाड्याला आम्ही एक आकार देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. या ठिकाणी आमच्या मा- न्यायिक मागण्या या ठिकाणी राज्य शासनाने सोडवाव्यात अशी विनंती या ठिकाणी मी करतो. या ठिकाणी आमचे <clears throat> तालुक्याचे सचिव या ठिकाणी पतळे साहेब या पुढील आपल्याला संबोधित करतील व या ठिकाणी मी सर्व प्रिंट मीडिया यांना आवाहन करतो की आमच्या आंदोलनाला जास्तीत जास्त या ठिकाणी प्रसिद्धी द्यावी असं आवाहन करतो. हम सब एक है. जय ग्रामसेवक युनियन, जय हो. हमारी युनियन.
भाषिकांचे परिवर्तनशील न्यूज चॅनल B चोवीस तास, रहा सर्वात पुढे.